viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे मोथंबा करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवून घेतले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. त्यातच जिरं, मोहरी आणि मेथी आहे ती सुद्धा टाकूया. तर छानपैकी भाजू देऊया. त्यातच जरासं हिंग टाकूया आणि कच्ची कैरी आहे ती साल काढून धुवून घेतलेली आहे ती सुद्धा टाकूया. छानपैकी तेलात परतून घेऊया. तर छानपैकी तेलात परतून झाले कैरी, त्यात चवीनुसार मीठ टाकूया. चवीनुसार मीठ टाकले, त्यातच आपण अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, तर छानपैकी व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेऊया. त्यातच एक वाटी गूळ आहे, बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा टाकूया. छोटे वाटीने एक वाटी गूळ घेतला आहे. व्यवस्थित आता सर्व मिक्स करून घेऊया. त्यातच अर्धा कप जेवढं पाणी ओतूया. आता त्याच्यावर झाकण ठेवून 10-15 मिनटं छानपैकी शिजू देऊया. असा घट्ट होईपर्यंत, लय वेळ लागत नाही शिजायला, ते पटकन शिजते कैरी. जरासं पाणी टाकले तर घट्ट झालं असं. तर शिजून पण झाले रेडी. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मेथंबा, गोड आंबट तिखट, तोंडाची चव वाढवणार. आणि तुम्ही फ्रीजमध्ये जेवढं ठेवशील तेवढं ती रस्सा जाडसर होतो. एकदा नक्की करून बघा मेथंबा. व्हिडिओ आवडल्यास लाईक.